नमस्कार, मी Kale sir, director, Creative Science Academy, Pragatinagar, Baramati. Creative Science Academy, Pragatinagar, Baramati ही एक विश्वासाचं ठिकाण म्हणून एज्युकेशन फील्डमध्ये ओळखलं जातं. आपल्या अकॅडमीमध्ये नीट, JEE आणि CET separate डिपार्टमेंटमध्ये विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते. त्याचबरोबर स्कूलला फाउंडेशन प्लस स्कूल प्रोग्राम असतो. आपल्या अकॅडमीला परिसरातून प्रचंड प्रतिसाद मिळताना आम्ही पाहतोय. हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ जे विद्यार्थ्यांनी आता 11वीची परीक्षा देत आहेत किंवा देणार आहेत किंवा 11वी झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांना 12वीला Academy जॉईन करण्याची मानसिकता असते. म्हणजे 11वीच्या सुरुवातीला काही विद्यार्थ्यांनी थोडंसं सिरियस विचार न करता मिळेल त्या कॉलेजला, जवळपासच्या कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं असतं. परंतु एकंदरीत त्यांना नंतर असं लक्षात येतं की ही नॅशनल लेवलची नीट, JEE किंवा CET जर आपल्याला ठरवून करायचं असेल तर अकॅडमीशिवाय पर्याय नाही. मग असे या परिसरातील काही विद्यार्थी 11वी आपापल्या जवळच्या कॉलेजला वगैरे इतर ठिकाणी करतात आणि आमचा अनुभव आहे की दरवर्षी आमचे एक एक बॅच जवळजवळ 11वीतून 12वीला येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एका वर्षासाठीचा इंटिग्रेटेड प्रोग्रामसाठी विद्यार्थी जॉईन होतात. तर यावर्षीही आपण 11वीतून 12वीला येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी CETसाठी एक सेपरेट बॅच करतो आहे. जे विद्यार्थी 11वी आपल्या लोकल लेवलला करून आता 12वीला Academy जॉईन करण्याची मानसिकता असेल, अशा विद्यार्थ्यांनी अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. नवीन मुलांनी, जे नवीन विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांना आपल्या अकॅडमीमध्ये सेपरेट बॅच ठेवली जाते. आपली 11वीची परीक्षा झाल्याबरोबर तुम्ही लागलीच अकॅडमीला जॉईन व्हायचं असतं. जे जे मुलं येतात त्यांना आपण 11वीचं बेसिक शिकवत राहतो परत एकदा आणि मग 1 एप्रिलपासून ॲक्च्युअल त्या बॅचचा सिलेबस सुरू होतो. म्हणजे काही विद्यार्थ्यांचं जर जानेवारीमध्ये परीक्षा संपली कॉलेजची तर लागलीच त्यांनी अकॅडमीला येऊन जॉईन व्हायचं. आपण एक वर्ग त्यांना सेपरेट दिलेला असतो. त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना 11वीचे चॅप्टर्स जे अनक्लिअर असतात किंवा शिकवायचे राहिलेले असतात ते शिकवत असतो आणि सगळे विद्यार्थी एकत्र जमा होऊन 1 एप्रिलपर्यंत ते जमा होतात आणि 1 एप्रिल आपण त्यांची 12वी इंटिग्रेटेड अशी एक बॅच सुरू करतो. तर दरवर्षी आपल्या अकॅडमीतर्फे जवळजवळ एका बॅचमध्ये विद्यार्थी बसत नाहीत, एवढे विद्यार्थी अकॅडमीला येतात. आपल्याला जर अशी मानसिकता असेल की नाही, मला 11वी मी लोकल लेवलला केली, आता मला 12वीला अकॅडमीला जायचे आणि ते पण क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीला जायचे, तर आपल्याला लवकरात लवकर येऊन अकॅडमीचं सगळं स्ट्रक्चर पाहून आपला प्रवेश निश्चित करणं गरजेचं आहे. तरी Baramati परिसरातील जे आता विद्यार्थी 11वीची परीक्षा देणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडं नीट, JEE आणि CETसाठी 1 इयरचा प्रोग्राम आपण दरवर्षी आयोजित करतो. तर या परिसरातील सर्व विद्यार्थी पालकांनी याची नोंद घेऊन लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.